Shree Swami Samarth. तुळशीमध्ये मंजिरी निघाली असेल तर लगेच करा या 5 गोष्टी. माता लक्ष्मी तुम्हाला संपत्तीचा आशीर्वाद देईल. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि Tulsi भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. या कारणास्तव तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. यासोबतच ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे कधीही वास्तुदोष होत नाही. सुख समृद्धीसाठी तुम्ही तुळशीची पाने आणि देठांचा भरपूर वापर केला असेल, पण तुम्हाला माहीत आहे का, तुळशीतील तण लगेच काढून टाकावे. यामुळे Tulsi मातेच्या मस्तकाचे वजन कमी होते. त्यांची पौराणिक कथा काय आहे हे आपण आज ऐकणार आहोत. मंजिरीला तुळशीपासून ताबडतोब का काढून टाकावे? आख्यायिकेनुसार एकदा आई लक्ष्मी, आई सरस्वती आणि आई गंगा यांच्यात काही गोष्टीवरून वाद झाला आणि हा वाद इतका वाढला की त्यांनी एकमेकांना मारायला सुरुवात केली. तिने शाप दिला. गंगा माता लक्ष्मीला म्हणाली की तू मला नदीचा वेग बनवला आहेस, म्हणून मी तुला शाप देतो की तू एक रोप बनत जा. वृद्धा झाल्यावर तू पुढे Tulsi रोप बनते. तेवढ्यात माता पार्वती तिथे येते आणि म्हणते, तुम्ही लोक एकमेकांशी का भांडत आहात? माता गंगा म्हणते की लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणून मी तिला शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते की तुम्ही लोक रागाच्या भरात एकमेकांना शिव्या शाप दिलात, पण तुम्हाला कल्पना आहे का की एखाद्याला शापामुळे एवढा त्रास सहन करावा लागतो? माता पार्वती सांगते की 84 लाख योनीपैकी 20 लाख योनी झाडे आणि वनस्पती आहेत. तर लक्ष्मी मला सांगा, एकदा का तू वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर प्रवेश केलास तर तुला कोणत्या जातीमध्ये झाड किंवा वनस्पतीच्या रूपात राहावे लागेल? आई लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि त्याने माता पार्वतीची मदत मागितली आणि विचारले, 20 लाख जन्मातून मला एकाच वेळी मुक्त करता येईल असे काही होऊ शकते का? अशा स्थितीत माता पार्वती म्हणाली की या शापावर उपाय माझ्याकडे नाही. उपाय फक्त महादेवच सांगू शकतात. मात्र महादेवच सर्व प्रकारच्या दुष्टापासून मुक्ती मिळवू शकतात. तेव्हा माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली, हे भगवान, मला असा एक उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला इतर कोणत्याही जीवाचे दुःख होऊ नये. मग महादेवाने हा उपाय सांगितला. कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी तुळशीच्या फुलाच्या स्वरूपात प्रकट झाली. द्वादशीच्या दिवशी तुळशीला रोपातील देठ तोडून शालिग्रामला अर्पण करावे असे सांगितले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होते आणि ती इतर कोणत्याही झाडाच्या किंवा वनस्पतीच्या जीवनात जात नाही आणि मोक्ष प्राप्त करते. याशिवाय असे केल्याने देवी लक्ष्मी व्यक्तीला सुख, समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर प्रदान करते. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची मंजिराही अर्पण करता येते. असे केल्याने माता लक्ष्मीसह भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते. ज्या रोपामध्ये वास असतो असे मानले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे आशीर्वाद विष्णूंचा राहतो. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि विशेष लाभ होतो. तुळशीच्या पानासोबत त्याची पानेही खूप महत्त्वाची आहेत. तुळशी मंजिरीचे काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पैशाच्या संबंधित समस्या दूर होतात. तुळशी मंजिरीवरील उपाय. सनातन धर्मात तुळशीची रोपं अतिशय शुभ मानली जाते आणि तिची मंजिराही खूप फलदायी असते. मंजिराच्या उपायाने लक्ष्मी देवीचा अपार आशीर्वाद मिळू शकतो. 1. भोलेनाथ तुळशीचा प्रसाद अर्पण करणे निषिद्ध मानले जात असले तरी भगवान शिवाला अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होते. भगवान शंकराला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने आर्थिक लाभ होतो. पुराणानुसार भगवान विष्णूंना तुळशीची खूप आवड आहे. 2. भगवान विष्णूंना मंजिरी अर्पण केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो आणि व्यक्तीला अनेक जन्मांच्या पापांपासून मुक्ती मिळते. 3. जर तुम्हाला खर्चाची चिंता वाटत असेल तर तुळशी मंजिरी गंगेच्या पाण्यात मिसळून ते पाणी घरभर शिंपडा. मंजिरीच्या बिया चुकूनही पायाखाली पडू नयेत याची काळजी घ्यावी. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर होते आणि धनहानीही थांबते. 4. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी घरात नेहमी वास करते आणि त्यांच्या कृपेने धनाची कमतरता दूर होते. माता लक्ष्मी भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते. 5. तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मंजिरीला लाल कपड्यात गुंडाळा आणि तिथे पैसे साठवण्याच्या ठिकाणी सुरक्षित ठेवा. यामध्ये घरावर आशीर्वाद येतो आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.